जय शिवराय शेतकरी बांधवांनो, शेतकरी कर्जमुक्ती योजना याच्याविषयीच एक महत्वपूर्ण अपडेट आहे जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल मागील बऱ्याच दिवसापासून हिवाळी अधिवेशन पार पडले आणि या हिवाळी अधिवेशनापासून राज्यामध्ये अशी चर्चा पसरवली जात आहे की नेमकी कर्जमुक्ती होणार आहे, तर याच्यामध्ये नेमकं खरं काय की खोटं काय हेच आपण बघणार आहोत. आता नेमकं कर्जमुक्ती कोण्या शेतकऱ्याची मिळणार आहे, होणार आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, त्याच्यानंतर नेमकी किती लाखावरील कर्जमाफी माफ होणार आहे याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल नेमकंच काही दिवसापूर्वी हिवाळी अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांसाठी जे काही घोषणा असेल, जे काही योजना त्या घोषित केल्या जातात. तर याच्यापैकी सर्वात महत्वाची योजना म्हणजे कर्जमुक्ती योजना. आता नेमकी कर्जमुक्ती योजना कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे सर्वात महत्वाचं आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल मागील बऱ्याच बऱ्याच वर्षापासून म्हणजे 2015 ते 2020 या कालावधीमध्ये महात्मा ज्योतिबाराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जात होतं आणि याच्यामध्ये जे काय 2 लाखापर्यंत शेतकरी होते त्यांचं कर्ज सरसकट माफ केलं होतं. परंतु त्याच्यानंतर 2019 मध्ये असेल छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजनेच्या अंतर्गत सुद्धा 1.5 लाखापर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ केली जात होती. परंतु आता जे काय वर्तमानपत्र असेल, युट्यूब चॅनल असेल यांच्या माध्यमातून एक अशी चर्चा पसरवली जाते की या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, इतकं कर्ज माफ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नवीन काहीच नाही, फक्त जे शेतकरी महात्मा ज्योतिबाराव कर्जमुक्ती फुले योजना या योजनेपासून त्या शेतकऱ्यांची केवायसी झाली नसेल किंवा त्यांचं जे काय अनुदानाची रक्कम असेल त्याची काय म्हणतात पीक कर्जाची, ती अजूनही त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली नाही, तर असेच शेतकरी याच्यामध्ये पात्र होणार आहेत. अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी माफ होणार आहे. म्हणजे असा जसं पाहिलं की आपण दोन शेतकरी असतील, जसं एखादा सखाराम व तुकाराम असतील, तर सखाराम या शेतकऱ्याचे कर्ज महात्मा ज्योतिबाराव फुले या योजनेअंतर्गत 1.5 लाखापर्यंत किंवा 2 लाखापर्यंत माफ झाले, त्याची केवायसी करून व त्याला नवीन पीक कर्ज सुद्धा मिळाले. आता राहिला तुकाराम, तर तुकारामचं कसं याच्यामध्ये तो त्याच योजनेमध्ये पात्र होता, परंतु त्याच्या खात्यावर अजूनही त्याची रक्कम जमा झालेली नाही. ती जी काही रक्कम असेल अनुदानाची जी त्या कर्जमुक्तीची ती त्याच्या खात्यामध्ये जमा झाली नाही व तो त्यापासून वंचित राहिला. तर अशाच शेतकऱ्यांची यामध्ये कर्जमुक्ती होणार आहे, कर्जमाफी होणार आहे. याच्यामध्ये असं नवीन काही नाही की पुन्हा शेतकऱ्यांसाठी घोषणा केली काय केलं असं काहीच नाही. कारण हिवाळी अधिवेशन मध्ये सुद्धा पाहिलं असेल तर फक्त अशा घोषणावर केंद्रित केलं की शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा, त्याच्यानंतर कर्जमुक्ती योजना, त्याच्यानंतर जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं याच्यामध्ये पण सुद्धा जे काही शेतकरी ज्या योजनेपासून म्हणजे या कर्जमुक्तीपासून अपात्र होते तर त्याच शेतकऱ्यांना पात्र करून त्यांना नवीन कर्ज देण्यात येणार आहे व त्यांचं कर्ज माफ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा कोणत्याही चुकीच्या बातम्याला बळी पडू नका, कारण कर्जमाफी हे फक्त जे अपात्र शेतकरी आहेत, जे अगोदरच्या योजनेपासून तर त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं महत्वाचे अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याच्याविषयी काही अडचणी असतील तर आम्हाला या कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर देत राहू. त्यानंतर आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारची संपूर्ण नवीन योजना व माहिती तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचत राहील. धन्यवाद.